हॅलो सखी, सखीच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी रसदार, चटकदार आणि मसालेदार असं कच्च्या कैरीचं लोणचं दाखवणार आहे. तुम्हालासुद्धा आंबट गोड आणि तिखट चवीचं हे कैरीचं लोणचं नक्कीच आवडणार आहे. आजची ही रेसिपी आवडल्यास लगेच लाईक करा आणि जर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन किंवा घंटी असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. मी इथे एक किलो कैरी घेतलेली आहे, सहा कैरी आहे. कैरी कडक बघून घ्यायची आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून कैरीचा देठाकडचा भाग आणि हा चिकाचा भाग जो असतो तो व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे, सुरीच्या साह्याने किंवा सोलाण्याच्या साह्याने. आपण कैरी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून देठाकडचा भाग आणि जो चिकाचा भाग होता तो व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे. कैरीच्या लहान लहान आकारात फोडी करून घ्यायच्या आहेत. मी एक किलो कैरी घेतली त्यामुळे लहान आकारात फोडी केलेल्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या फोडी तुम्ही करून घेऊ शकता. आपल्या सगळ्या फोडी तयार करून झालेल्या आहेत आणि ह्या कैरीच्या फोडी तीन ते चार तास फॅनखाली सुकून घ्यायच्या आहेत, म्हणजे लोणचं चांगलं टिकतं, पाणी सुटत नाही. सुकवल्यामुळे आपल्या ह्या कैरीच्या फोडी कमी झालेल्या आहेत आणि त्यानुसार आपण मसाले घेणार आहोत. मी इथे अर्धा चमचा मेथीची डाळ घेतलेली आहे, एक चमचा जिरं घेतलं आहे, दोन चमचे बडीशेप घेतलेली आहे, बडीशेप हिरवी बडीशेप घेतली ही, दोन चमचे धने घेतलेले आहेत, अख्खे धने घेतलेले आहेत, वीस काळी मिरी, दहा लवंगा आणि पाच ते सहा दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. लसूण घेतलेला आहे सोलून त्याचे दोन तुकडे करून, चार ते पाच चमचे मोहरी घेतलेली आहे आणि ती थोडीशी भाजून क्रश करून घेतली आणि पाखडून घेतलेली आहे. त्यातला जो कचरा आहे तो काढून टाकायचा. चार चमचे मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा हिंग, एक चमचा भरून हळद घेतलेली आहे आणि सात ते आठ बेडगी मिरची घेतली. तुम्ही हवी तर थोडीशी लवंगी मिरचीसुद्धा त्यामध्ये ॲड करू शकता. धने आणि बडीशेपची आपल्याला जाडसर पावडर करून घ्यायची, खूप बारीक नाही करायची, भरडसर करायची आहे अशा पद्धतीची. मिरच्यासुद्धा आपण खूप बारीक पावडर न करता थोडीशी जाडसर पावडर करून घेणार आहोत. मी इथे लाल तिखट, मोहरीची पावडर, जिरं आणि हळद घेतलेली आहे. तेल चांगलं कडकडीत तापून घेतलं आहे आणि थोडंसं तापमान त्याचं कमी करून त्यामध्ये लसूण घालून घेणार आहोत. लसूण यामध्ये घातल्यानंतर लाल अजिबात होऊ द्यायचा नाही, त्यामुळे इतपत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. लसूण चांगला तडतडला पाहिजे, मात्र अजिबात त्याचा रंग बदलू द्यायचा नाही.
अशा पद्धतीत आता यामध्ये आपल्याला लवंग, मिरी आणि दालचिनीचे तुकडेसुद्धा घालून घ्यायचे. हिंगसुद्धा या गरम तेलामध्येच घालून घ्यायचा आहे. आणि ही गरम गरम फोडणी आपल्याला आपण जे मसाले घेतलेले आहे ताटामध्ये त्यावर घालून घ्यायचे आहे, म्हणजे मसाल्याला सुद्धा छान तडका बसतो. अशा पद्धतीत आपल्याला गरम गरम जे हे तेल आहे, ही फोडणी आहे मसाल्यावर घालून घ्यायची, म्हणजे मसालेसुद्धा आपले सगळे चांगले व्यवस्थित परतले जातात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मोहरीची डाळसुद्धा घालू शकता. मी अगदी घरच्या उपलब्ध असलेल्या साहित्यात हे लोणचं बनवत आहे आणि आपली जी घरची नेहमीच्या वापरातली मोहरी आहे तिच्यामुळे लोणच्याला छान चव येते. ही फोडणी पूर्णपणे गार होऊ द्यायची आहे, थंड होऊ द्यायची आहे आणि नंतरच त्यामध्ये मी हा दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, एकदम बारीक करून घेतला आहे आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे. पुन्हा एकदा हाताने आपण त्यामध्ये जर खडे असतील तर ते फोडून घ्यायचे आणि त्यामध्ये आता ह्या कैरीच्या फोडी आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. प्रत्येक फोडीला हा मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. कैरीच्या फोडींना मसाला अगदी व्यवस्थित लागलेला आहे. आपण एक काचेची बरणी व्यवस्थित स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहे आणि थोडासा हिंग कढईमध्ये किंवा तव्यामध्ये घालून तो गरम करून त्याची वाफ आपल्याला बरणीला देऊन घ्यायची आहे, म्हणजे लोणचं जास्तीत जास्त दिवस चांगलं टिकतं. आणि आता ह्या स्वच्छ आणि निर्जंतुक केलेल्या बरणीमध्ये आपल्याला हे लोणचं भरून घ्यायचं आहे. आता हे लोणचं तुम्हाला कोरडं वाटेल, परंतु दहा ते बारा तासानंतर त्यातला जो गूळ आहे तो व्यवस्थित विरघळला जातो. आणि आपण फक्त एक वाटी तेल घेतलेलं आहे लोणचं बनवण्यासाठी. ज्या वाटीत आपण लसूण ठेवलेला होता ती वाटी एक वाटी आपण तेल घेतलेलं होतं. लोणचं व्यवस्थित भरून झालेलं आहे आणि आता याला घट्ट झाकण लावायचं आहे आणि दहा ते बारा तासानंतर आपण हे लोणचं बघणार आहोत.
दहा ते बारा तासानंतर लोणच्याला अगदी व्यवस्थित तेल आणि गुळाचं जे पाणी असतं ते सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता लोणच्याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि तेल आणि गूळसुद्धा अगदी व्यवस्थित विरघळला आहे आणि रसरशीत चटकदार आणि मसालेदार असं आपलं हे लोणचं झालेलं आहे. तुम्हालासुद्धा हे आजचं आंबट गोड आणि तिखट चवीचं हे लोणचं नक्कीच आवडेल. तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे ते कसं झालं ते सांगा. आणि आजची ही कच्च्या कैरीच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.